नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क महाराष्ट्र न्यूज. वार्ताहर आसमा शेख. येरवड्यात मर्सडीज कारच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू. पुणे येरवड्यातील गोल्फ कोर्स चौकात मर्सडीज बेंझच्या गाडीखाली चिरडून एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी मर्सडीज बेंझच्या चालकाला ताब्यात घेण्यात आले असून येरवडा पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केदार मोहन चव्हाण वय एक्केचाळीस असे मृत्युमुखी पडलेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. तर मर्सडीज बेंझचा चालक नंदू अर्जुन ढवळे याला पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास येरवड्यातील गोल्फ कोर्स चौकातून केदार चव्हाण हे त्यांच्या दुचाकी क्रमांक M H twelve V X eight five eight थ्रीने जात होते. याचवेळी अचानक त्यांची दुचाकी स्लिप झाल्याने केदार चव्हाण रस्त्यावर कोसळले. याचवेळी पाठीमागून येणारी मर्सडीज बेंझ कार क्रमांक twelve M H twelve N E five one double eight ही त्यांच्या अंगावर गेली. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या चव्हाण यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती समजताच येरवडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपी कार चालकाविरुद्ध येरवडा पोलिसांनी गुन्हा दाखल करून अटक केली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दोडमिसे करत आहे. येरवड्यात मर्सडीज कारच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू.